आमचे नाही का एक साऊथ इंडियन शेजारी आहेत, दरवर्षी तिरुपतीला जातात. मला सुद्धा तिरुपती बालाजीचं लहानपणापासून खूप आकर्षण होतं, एकदा तरी मला तिथं जायचंच होतं. मग आणि ते म्हणतात ना की देवानं बोलवल्याशिवाय आपण तिकडं जाऊ नाही शकत. तर या वेळेला कारभाऱ्यांना म्हटलं नाही, आपण असं पण कुठं बाहेर जात नाही, तर आपण तिरुपतीला जायचं म्हणजे जायचंच. मग कारभारी पण म्हटले ठीक आहे. मग आम्ही आमच्या साऊथ इंडियन शेजाऱ्यांसोबत आलो तिरुपतीला. तेरा एप्रिल ते अठरा एप्रिलपर्यंत मस्त आजूबाजूची मंदिरं, तिरुपती सगळं फिरून घेतलं. आणि माझं काही व्लॉग वगैरे करायचं ठरलं नव्हतं. मी अगदी छोट्या छोट्या क्लिप तयार केल्या आणि त्याच जॉईन करून म्हटलं तुम्हाला दाखवायच्या, कारण बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं की तुझा अनुभव कसा आहे, आम्हाला सुद्धा जायचं आहे, तर तो सुद्धा शेअर कर म्हणून. तर खूप छान अनुभव आला मला तिथं आणि आमचं दर्शनसुद्धा एवढं भारी झालं की काही विचारूच नका. अगदी देवाला आम्ही समोर स्पष्ट असं बघितलं. तिरुपती बालाजीची मूर्ती मुळात अंधारात आहे, तिथं फक्त दिव्यांचा आणि दिवट्याचा प्रकाश असतो, म्हणजे आगीचा प्रकाश असतो आणि आपल्याला खूप लांबून दर्शन दिलं जातं. सात डोंगरांना महत्त्व आहे, त्याला सप्तगिरी असं म्हणतात आणि आपल्याला घाटातून वरती जायला लागतं. तिरुमलाला म्हणजे वरती गेल्यानंतर आम्ही तिघांनीही मस्त केस दिले आणि माझी लहानपणापासून इच्छा होती की मी पहिल्यांदा तिरुपतीला जाईल तेव्हा माझे केस देईल. आता यात बऱ्याच लोकांची बरेच मतं असतील, पण मी माझ्या श्रद्धेनं दिलेली आहेत केस. आणि ही आहे तिथली राहायची सोय. एक मोठा हॉल आहे आणि एका बाजूला तुम्ही इकडे बघू शकता टॉयलेट आहे आणि एका बाजूला बाथरूम आहे आणि मध्ये थोडीशी जागा आहे. तर हीच जागा आपल्याकडं वन बी एच के म्हणून मिळाली असती, माहिती आहे का. आणि तिथं गरम पाण्याची सुद्धा सोय होती. चौदा तारखेला आम्ही दुपारपर्यंत पोहोचलो आणि संध्याकाळी पाच वाजताचं आमचं दर्शन होतं. पाच वाजताचं दर्शन मस्त झालं. अगदी चार पाच तास आम्हाला वेट करावा लागला, जास्त नाही. मंदिरात आणि मंदिराच्या आजूबाजूच्या एरियात मोबाईल अलाउड नाही, जागोजागी चेकिंग होत असतात, म्हणून आम्ही रूमवरतीच मोबाईल ठेवला होता. दुसऱ्या दिवशी आम्ही जिथं बालाजी प्रकट झाले तिथं त्यांची पावलं उमटलेली ते बघायला गेलो होतो. तर तुम्ही या मागं बघितलं असेल, पिल्लू नमस्कार करत होता, तिथे एक मी फोटो काढला तेवढाच. नंतर हे आहे शिलातोरण, ते येता येता आम्ही बघितलं. हे म्हणजे एकदम नॅचरली तयार झालेलं आहे. सारखं सारखं जाणं होणार नाही म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा बालाजीचं दर्शनचं तिकीट काढलं होतं आणि दोन वाजताचं होतं काहीतरी, तेव्हासुद्धा आम्हाला पाच सहा तास लागले. आणि जास्त वेळ होणार असेल तर तिथं नाश्ता वगैरे मिळतो, जागोजागी टॉयलेट बाथरूमची सोय आहे, पिण्याच्या पाण्याची सोय आहे. दर्शनाच्या रांगेत कोणाचं लहान मूल असेल तर दूधसुद्धा दिलं जातं आणि निशुल्क प्रसादाची सुद्धा सोय आहे. शिलातोरणच्या इथं आम्ही विष्णूचे दहा अवतार बघितले. नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही पद्मावती आणि श्रीकालहस्ती म्हणून एक मंदिर आहे महादेवाचं, तिकडे सुद्धा गेलो होतो. तिथं सुद्धा मोबाईल अलाउड नव्हता. आम्ही जिथं राहत होतो तिथं बऱ्याच लोकांना रूम मिळाली नव्हती, बरीच लोक अशी फॅमिली वगैरे थांबत होती, पण कोणी कोणाला बाहेर घालवत नव्हतं की तुमची रूम नाही ना तर तुम्ही बाहेर व्हा, असं अजिबात नाही. आणि बालाजी दर्शनचा माझा अनुभव खरंच भारी होता, तुम्ही सुद्धा नक्की जावा.